केंद्रीय अवजड उद्योग मंत्री vilasrao deshmukh यांनी रविवारी मुंबईतून latur गाठलं latur एक्सप्रेसमधून. latur एक्सप्रेस म्हणजे latur Mumbai या मार्गावरची ब्रॉडगेज रेल्वे. गेल्या वीस ते पंचवीस वर्षांपासून ते या मार्गाचा पाठपुरावा करत होते. त्यांच्याच मुख्यमंत्री पदाच्या काळात हा मार्ग पूर्ण झालेला असला तरी आजपर्यंत त्यांनी या मार्गावरून कधीच प्रवास केला नव्हता.
केंद्रीय अवजड उद्योग मंत्री vilasrao deshmukh यांचा बाभुळगाव ते नवी दिल्ली हा राजकीय प्रवास लक्षवेधी आहे. पण अवजड उद्योग मंत्री म्हणून केंद्रात गेल्यानंतर त्यांनी पहिल्यांदाच मुंबई ते latur असा प्रवास latur एक्सप्रेसनं केला. latur उस्मानाबाद मुंबई ही ट्रेन vilasrao deshmukh यांच्याच मुख्यमंत्री पदाच्या काळात सुरू झाली, पण विलासरावांनी आजपर्यंत त्यामधून प्रवास केला नव्हता. किंगफिशर एअरलाइन्सनं मुंबई नांदेड latur ही सेवा सध्या बंद केल्यामुळे विलासरावांना लातूरला जाण्यासाठी ट्रेनशिवाय दुसरा पर्याय नव्हता. त्यामुळे ट्रेननं प्रवास करत तीस वर्षांपूर्वी त्यांनी पाहिलेल्या एका स्वप्नाची परिपूर्ती आज साकार झाली.
ज्या रेल्वेच्यासाठी आपण एवढा संघर्ष म्हणा किंवा प्रयत्न म्हणा, पाठपुरावा म्हणा, ह्या सगळ्या गोष्टी केल्या, तो मार्ग पूर्ण झाला, त्याच्यावर रेल्वे सुरू झाली. आपण मात्र एकदा अजून या रेल्वेने लातूरपर्यंत आलो नाही, हे मनामध्ये थोडीशी खंत होती आणि या निमित्तानं ती आज मला पूर्ण करता आली.
विलासराव एकोणीसशे ब्याऐंशी साली सर्वप्रथम latur विधानसभा मतदारसंघातून विधानसभेवर पोहोचले. त्यावेळी त्यांनी पहिल्यांदा लावून धरलेला मुद्दा latur बार्शी कुर्डुवाडी मिरज या नॅरोगेज रेल्वे मार्गाचं रुंदीकरण हा होता. बार्शी लाईट म्हणून रेल्वेच्या इतिहासात प्रसिद्ध असलेली ही गाडी थेट मुंबईपर्यंत पोहोचवायची म्हणजे त्याला ब्रॉडगेजमध्ये रूपांतरित करावं लागणार होतं. आधी latur रोड ते latur, मग पंढरपूर ते कुर्डुवाडी, त्यानंतर latur ते उस्मानाबाद, नंतर उस्मानाबाद ते कुर्डुवाडी अशा टप्प्यात या मार्गाचं रुंदीकरण पूर्ण झालं. latur थेट मुंबईशी जोडलं गेलं. लातूरचं मुंबईशी जोडलं जाणं आणि विलासरावांचं आता ट्रेनमधून मुंबईहून लातूरला जाणं यामुळे त्यांच्या आमदारकीच्या पहिल्या टर्मच्या आठवणींना उजाळा मिळाला.
सायकल रिक्षापासून ते विमानापर्यंत ही माझ्या प्रवासाची रेंज आहे. त्यामुळे मला कुठल्याही वाहनात बसल्यानंतर कधीही असं वाटत नाही की मी आता याच्यात का बसू. म्हणजे मला आठवतं की जेव्हा मी लातूरला येत होतो आमदार म्हणून, तेव्हा स्टँडपासून घरापर्यंत मी सायकल रिक्षाने प्रवास केलेला आहे.
लातूरमध्ये टांगा ते सायकल रिक्षापासून थेट विमानापर्यंत सर्व स्तरातील वाहनातून प्रवास केल्यामुळे जमिनीशी असणारं नातं तुटलं नसल्याचंही विलासराव आवर्जून सांगतात. Nishant Bhadreshwar, स्टार माझा, latur.
त्या ट्रेनमधनं प्रवास करून विलासराव देशमुखांची स्वप्नपूर्ती झाली. लाखो भाविकांचं कुलदैवत असलेल्या नांदेड जिल्ह्यातल्या माळेगावच्या खंडोबाची यात्रा आजपासून सुरू झाली.